नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 26 तारखेला मार्गशीर्ष महिन्यामधला चौथा गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी सफला एकादशी देखील आलेली आहे. तर खूप असा शुभ संयोग जुळून आलेला आहे. म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती काही वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, लोकांची वाईट नजर आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि यामुळे आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या मुलांची, पतीची प्रगती अगदी भरभरून होईल. तर या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः अशी कमेंट करा. तर मार्गशीर्ष महिना देखील आहे आणि त्यामध्ये सफला एकादशी देखील आलेली आहे. तर शुभ असा संयोग हा जुळून आलेला आहे. तर या दिवशी बघा एकादशी देखील आहे आणि महालक्ष्मीचं व्रत देखील, म्हणजे या दिवशी महिला उद्यापन देखील करणार आहेत. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आपल्या घरामध्ये गंगाजल आहे तर ते थोडंसं त्याचा शिडकाव करायचा आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आंघोळ करून घ्यायची आहे. स्वच्छ कपडे घालायचे आहेत. पिवळे कपडे असतील तर पिवळे कपडे घाला, सूर्यदेवांना अर्घ द्या. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे आणि आपली तुळशी माता आहे तर या दिवशी आपण तुळशी मातेला जल अर्पण करत नाही, कारण एकादशी असल्यामुळे. तर आपण तिथे एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक वात टाकायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. अशा प्रकारे तुळशी मातेची आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा या पवित्र दिवशी आपण आपल्या घरातून देखील जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहे ते देखील आपण काढून टाकायचे आहे. या दिवशी आपण आपल्या उंबरठ्यावरती या वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहे. साधा आणि सोपा उपाय करा, पहा याचा तुम्हाला छान असा अनुभव येईल. तर आपल्याला कोणतेही संकट येत असेल तर ते दूर होईल. घरावर कोणतीही बाधा असेल तर त्याही दूर होतील. आजारपण असेल तर तेही दूर होऊन जाईल. पैसा टिकत नसेल तेही पैसा आपला टिकायला लागेल. घरातील मानसिक स्थिती लोकांची बिघडलेली असेल तर तीही अगदी जागेवर येईल. असा पॉवरफुल अनेकांना लाभ देणारा असा हा उपाय आहे. दर अमावस्या, पौर्णिमा, एकादशी या दिवशी अवश्य करा. या उपायाने घरामध्ये नवचैतन्य नांदणार आहे. घर गोकुळासारखं होणार आहे. घरामधील सर्व व्यक्तींची प्रगतीही होणार आहे. घरामध्ये आपल्या जी काही इडापिडा आहे ती घराच्या बाहेर जाईल. फक्त आपल्याला हा छोटासा आपल्याला एक काम करायचा आहे, हा छोटासा उपाय करायचा आहे. कारण संकट आली की माणूस हा घाबरून जातो.
काही कळत नाही की काय करावे आणि काय करू नये, त्याची द्विधा परिस्थिती होते. तर यावर घाबरून जाऊ नका, आपल्याला हा उपाय करायचा आहे. यावेळेस मार्गशीर्ष महिन्यामधला चौथा गुरुवार आलेला आहे आणि सफला एकादशी देखील आहे. तर आपल्याला उंबरठ्यावरती या 5 वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. त्या कोणकोणत्या 5 वस्तू आहेत ते आपण सर्वात अगोदर पाहूया. तर 5 आपल्याला तमालपत्र घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्याच्या साहित्यामध्ये असतात ते तमालपत्र आपल्याला 5 घ्यायचे आहेत. 5 लवंगा घ्यायच्या आहेत, म्हणजे अखंड लवंगा आपल्याला फुलवाल्या घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीत. तर 5 फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत, 5 काळे मिरी घ्यायचे आहेत, 5 मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि भीमसेनी कापराच्या 4-5 वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे पंती असेल, थोडी मोठी साईजची पंती असेल तर तिच्यामध्ये हे सर्व साहित्य तुम्ही ठेवायचे आहे. त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर प्रथम दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला वल्गा सुक्ताचं पठण करायचं आहे. त्यापूर्वी देवाजवळ दिवा अगरबत्ती लावायची आहे. तुळशी मातेसमोर देखील एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर ही प्लेट आहे किंवा एखादी पंतीमध्ये तुम्ही ठेवलेलं असेल तर ती पंती तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या घराभोवती फिरवायची आहे. म्हणजे जेवढं तुमचं रूम असेल घरामध्ये तेवढ्या रूममध्ये ती फिरवायची आहे. किचन असू द्या, बेडरूम असू द्या, हॉल असू द्या, संपूर्ण घरामध्ये ती तुम्हाला भिंतींना टच करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा आपल्या घरातील कर्ता पुरुष असेल, त्याच्याकडे धन हे येत नसेल, म्हणजे पैसा त्याच्याकडे येतो परंतु तो पैसा टिकत नसेल, तर अशा ज्या काही समस्या आहेत तर त्या कर्त्या पुरुषाला बसवायचं आहे किंवा आजारी व्यक्ती असेल तर तिला बसून घ्यायचं आहे, देव्हाऱ्यासमोरच बसवायचं आहे. आणि ही प्लेट आहे तर आपण त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. कारण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व अभिमंत्रित झालेल्या आहेत आणि यामुळे जी आजारी व्यक्ती आहे तर तिला देखील बरं वाटायला लागेल. तसंच आपल्या घरातील कर्ता पुरुष आहे तर त्याची देखील प्रगती होत जाईल. तो ज्या कामामध्ये हात घालेल त्या कामामध्ये त्याला यशप्राप्ती होईल. आणि मग त्याच्यानंतर काय करायचं आहे की ह्या ज्या वस्तू आहेत, ही प्लेट आहे तर ती तुम्हाला बाहेर न्यायची आहे, घराच्या उंबरठ्याजवळ ह्या वस्तू न्यायच्या आहेत आणि मग तिथे आपल्याला ह्या वस्तू आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या आहेत. त्यापूर्वी आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावरून देखील आपण ह्या वस्तू आहेत तर त्या 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत, कारण आपला मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यातूनच माता लक्ष्मी ही येत असते. त्याचप्रमाणे अलक्ष्मी देखील त्याच मुख्य प्रवेशद्वारातून येत असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी, महालक्ष्मी मातेचे आगमन आपल्या घरामध्ये व्हावे म्हणून आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरून देखील 7 वेळा या वस्तू उतरून घ्यायच्या आहेत आणि उंबरठ्यावरती या सर्व प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. त्यापूर्वी आपल्या घरातील दरवाजा आहे तर ते उघडे ठेवायचे आहेत, जेणेकरून हा धूर आहे तर तो पूर्ण आपल्या घरामध्ये गेला पाहिजे.
मग हे सर्व थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या झाडापाशी हे टाकून द्यायचं आहे किंवा बेसिंगमध्ये टाकून दिलं तरी देखील चालेल. त्याच्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि हात जोडायचे आहेत. श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही वाईट लोकांची नजर लागलेली आहे, जे काही दोष आहेत, कुणी काही केलेलं आहे, करणीबाधा केलेली आहे, जी काही नजर दोष आहे किंवा कोणत्याही प्रकारचा पितृदोष असू द्या, ग्रहदोष असू द्या, तर हे संपूर्णपणे नष्ट होऊ द्या आणि यामुळे माझ्या घरात माता लक्ष्मीचं आगमन कायमस्वरूपी राहू द्या. तसेच घरातील इडापिडा आहे तर ती देखील निघून जाऊ द्या. जे काही वाईट लोकांची नजर लागलेली आहे, घरामध्ये नेहमी आजार आहेत, रोग आहेत, तर ते देखील दूर होऊ द्या आणि माझ्या घराची भरभराट होऊ द्या, माझ्या मुलांची पतीची प्रगती भरभरून होऊ द्या. तर बघा, हा खूपच चमत्कारी आणि खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला केला तरी देखील चालेल. तर यामुळे तुम्हाला याचा चांगलाच अनुभव हा मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.